चला, पुन्हा दिवस आहे.
आज आहे का?
हो, तर त्यानिमित्त त्यांनी काही भेटवस्तू आपल्याला दोघांनाही आणलेली आहे, तुमच्यासाठी आणलेली आहे, हो, आणि मला पण दिलेला आहे.
त्यांनी आणलं. हा पण एक मुंबईचे पत्रकार आहेत, हे पण आहेत, त्यांना बोलवा.
नाही, त्यांची ट्रेन जाते.
काय
अच्छा, हा
मी पाठवली त्यांना
यांना निघायचं आहे.
हा, ते आत्ता आहे ना.
त्यांची बोरिवलीची गाडी असते ना.
या, हे हे आपले अनिल चासकर आहेत, त्यांच्याकडे तुमचा द्या परिचय.
नमस्कार.
तुम्ही कुठल्या कुठल्या पेपरला काम करताय?
हा, मी फ्रीलान्सिंग करतो.
फ्रीलान्सिंग. हा,
सकाळ, पुढारी आणि पुणे.
अच्छा अच्छा अच्छा.
हां,
ती शाल द्या ना तिथली.
हे देशमुख साहेब आहेत, हे लोकस्वातंत्र्य पत्रकार संघाचे अध्यक्ष आहेत त्यांचे.
नाही,
आणि हे पालघरचे
हे कोकण प्रभारी आहेत आपले जगदीश प्रसाद करोदिया, बोईसरचे.
हां, हो सर. हां, या या.
घाल घाला.
हां,
करोदियाजींनी आपला बोईसरला मोठा कार्यक्रम घडवून आणला होता.
हां.
त्यावेळेस मला त्यांनी पेन दिला होता, बरेच दिवस वापरला मी. इव्हन म्हणजे भेटवस्तू सफारीच्या कापडसह सगळं दिलं होतं मला त्यांनी. मुंबई मुंबई कोकण विभागातर्फे स्वागत करतोय. लोक स्वातंत्र्य सामाजिक सेवा संघ आपला एक विंग आहे सोशलसाठी, त्याचं आपण त्यांना सभासद अभिनंदन. कामाला लागा. तुमच्या तरुण लोकांकडून मला खूप मोठ्या अपेक्षा आहेत बरं. त्यानंतर दुसरेच उल्हासनगरचे भानू दीपक जाधव यांनाही आपण लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या सामाजिक सेवा संघाचे सदस्य बनवलं.
तुमचा मोबाईल नंबर सांगा, म्हणजे ते रेकॉर्डेड राहतो.
अभिनंदन आणि शुभेच्छा तुम्हाला, खूप खूप शुभेच्छा. या या हो हो या नाही कोण बसा. त्याच्यानंतर झाले का तुमचे पोहे खाऊन? राहू द्या ना, त्यानंतर देतो तुम्हाला. तुमचे कार्ड दिले नाही करतो तिथे त्या बाबतीतचं दैनंदिन जीवनशैली कशी असली पाहिजे, आहारापासून तर सगळ्या याच्यापर्यंत ते सविस्तर मार्गदर्शन ते प्रोजेक्टरवर ते त्यावेळी ते हे करणार आहे. आज फक्त त्या आनापान साधनेची ओझरती माहिती देण्यासाठी आपण त्यांना इथे बोलावलं होतं आणि त्या निमित्ताने सोलंकी साहेबांचा परिचय झाला, मॅडमचाही परिचय झाला. तर पुढच्या कार्यक्रमाचं नियोजन आपण बघू त्यांच्या कसं करायचं, जास्त वेळ देऊन दोन दोन तीन तासाचा वेळ देऊन कसं करायचं बघू.
सोलंकी सोलंकी साहेब घेतील तो कार्यक्रम. एक दिवसाचा घेऊया.